नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण शिक्षक दिनाविषयीचे थोडक्यात भाषण पाहणार आहोत. लहान मुलांसाठी अगदी सहज लक्षात राहील असे सोप्या शब्दात मी तुमच्यासमोर भाषण मांडत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार, माझे नाव आर्या आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी आपल्यासमोर शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दरवर्षी आपल्या शाळेतच नव्हे तर संपूर्ण भारत देशात पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त साजरा केला जातो. ते एक आदर्श शिक्षक, शिक्षण तज्ज्ञ व ज्ञानी असे व्यक्ती होते. शिक्षक हा एक असा पेशा आहे जो डॉक्टर, इंजिनियर, वकील, शास्त्रज्ञ, खेळाडू, राजकारणी, व्यवहार तज्ज्ञ अशा अनेक व्यक्तींना घडवतो. शिक्षक हा कोणत्याही अपेक्षेशिवाय मुलांना ज्ञानार्जनाचे काम करत असतो. असे म्हणतात की पेनाची धार ही तलवारीपेक्षाही धारदार असते. एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. शिक्षकाला फक्त ज्ञान देण्याची सवय असते, तो कुठलीही आशा ठेवत नाही. जय हिंद, जय भारत. तुम्हाला जर तुम्हाला जर हे छोटेसे भाषण आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, A.K. Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन दाखवेल आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. धन्यवाद.